आता अलीकडच्या काळामध्ये पत्रकार मुख्यमंत्र्यांना काही फार गंभीर प्रश्न विचारत नाहीत, पण त्यांची झाली मुलाखत आणि त्या मुलाखतीमध्ये मला अपेक्षा होती, महाराष्ट्र दिवस आहे, महाराष्ट्र दिवसाच्या निमित्ताने कमीत कमी उद्धवजी महाराष्ट्राच्या विकासावर बोलतील, आम्ही कुठले नवीन उपक्रम घेणार आहे, कुठले इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणार आहे, मुंबई करता आम्ही काय करणार आहे. पण काहीच नाही. शेवटी तेच टोमणे आणि तेच शब्द, दंतकथा, धक्का, पाठीतवार, खेळ, मार्केटिंग, भोंगेपुंगी, माकडचाळे, बेडूकुड्या, पोटदुखी, बुद्धिबळ, चिरडणे, लढणे, मरणे, रडणे, पीडित, चाटण, बागुलबुवा, हात तोडणे, तमाशे, पोळी, बोंबा, नौटंकी. आता आमच्या पवार साहेब म्हणतात हनुमान चालिसा म्हटल्याने काय रोजगाराचे प्रश्न सुटणार आहेत का? रोजगाराचे प्रश्न तर इफ्तार पार्टी झोडल्याने सुटणार नाही आहेत, पण रोजगाराचे प्रश्न सोडवायचे असतील इन्व्हेस्टमेंट नको, इन्व्हेस्टमेंट हवी असेल तर इथे वीज नको. लोड शेडिंगच्या राज्यात कोण इन्व्हेस्टमेंट लावणार आहे? आज महाराष्ट्र दिनी महाराष्ट्राचे गोडवे गाऊन राहिले, पण यांचे दोन दोन मंत्री जेलमध्ये आहेत आणि इतके निर्लज्ज झाले. परवा यांनी कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आणि त्या निर्णयामध्ये नवाब मलिकांचा फोटो छापला की हा निर्णय नवाब मलिकांनी घेतला. मुख्यमंत्र्यांचं वर्क फ्रॉम होम माहिती होतं, आता वर्क फ्रॉम जेल सुरू झालेलं हे पहिल्यांदाच आपल्याला पाहायला मिळत आहे. ही अवस्था या महाराष्ट्राची यांनी आणली आहे. खरं म्हणजे या घोटाळ्याची मालिका जर आपण बघितली, पोलीस बदल्यात घोटाळे, एसडीआयच्या याच्यात घोटाळे, सीआरझेड क्षेत्रात अवैध बांधकामे, टीडीएस सल्ला सेवेचे पंधरा हजार कोटीचं कंत्राट, आणि कसं दिलं माहितीये, जोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत तुम्हालाच कंत्राट, टायमिंगच नाही, चंद्र सूर्य तोपर्यंत तुम्हाला कंत्राट. सिटी कोऑपरेटिव्ह बँक, पोलीस भरतीत घोटाळे, एनएससीएल घोटाळ्यात सहभाग, म्हाडा इमारतीत घोटाळे, एकवीसशे कोटीची जमीन बासष्ट कोटीत खरेदी केली, अजमेरा बिल्डरची नऊशे कोटीची जागा किती तीनशे कोटी रुपयात खरेदी केली, त्यांना नाही नऊशे तीनशे कोटीची जागा अडीच कोटीची जागा नऊशे कोटी त्यांना दिले. त्याचबरोबर या ठिकाणी कोविड सेंटरमधल्या उभारणीमध्ये घोटाळे केले, साहित्य खरेदीत घोटाळे केले, उपकरण खरेदीत घोटाळे केले, मनुष्यबळ पुरवठ्यात घोटाळे केले, डेड बॉडी कव्हरमध्ये घोटाळे केले, फेस मास्कमध्ये घोटाळे केले, सॅनिटायझरमध्ये घोटाळे केले, रेमडेसिवीर खरेदीत घोटाळे केले, भंगारात घोटाळे केले, नाल्यात घोटाळे केले, पेंग्विनमध्ये घोटाळे केले, उद्यानात घोटाळे केले, पंपिंग स्टेशनमध्ये घोटाळे केले, मालमत्ता करात घोटाळे केले, टॅब खरेदीत घोटाळे केले, औषध खरेदीत घोटाळे केले, राणीच्या बागेत घोटाळे केले, पीक विम्यात घोटाळे केले, सफाई कामगाराच्या घरात घोटाळे केले. सर्वाधिक घोटाळे या सरकारमध्ये केले. कोविडच्या मृत्यू संख्येत घोटाळे केले. पण काय धन्य लोक आहेत हो, काय धन्य लोक आहेत. कोर्टाने सांगितलं वेश्यांना अनुदान द्या, त्या वेश्यांच्या अनुदानात यांनी घोटाळे केले. काय म्हणावं, हे कुठलं सरकार या ठिकाणी आलं? काय आश्चर्य आहे बघा. आता महाराष्ट्रामध्ये हनुमान चालीसा म्हटली तर राजद्रोह होतो. ते राणा पती पत्नी काय सांगितलं त्यांनी? मुख्यमंत्र्याच्या घरासमोर जाऊन आम्ही हनुमान चालीसा म्हणतो. त्यांनी मला आधी सांगितलं असतं तर मी म्हटलं असतं जाऊ द्या मुख्यमंत्री, मी माजी मुख्यमंत्री माझ्या घरासमोर म्हणा. पण मुख्यमंत्र्याच्या घरासमोर आम्ही हनुमान चालीसा म्हणतो म्हटल्यानंतर त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा लागला. आणि मजेची गोष्ट बघा, काल परवा आरोपपत्र दाखल केलं, त्या आरोपपत्रात काय लिहिलंय तर यांनी मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर हनुमान चालीसा म्हणण्याची घोषणा केल्यामुळे ते राज्य उलथवून टाकत होते म्हणून आम्ही त्यांना जेलमध्ये टाकलं. आता मला छोटासा सवाल आहे, छोटासा तुम्हाला छोटासा सवाल आहे, हनुमान चालीसा म्हटल्याने रामाचं राज्य उलथवलं जाईल की रावणाचं राज्य उलथवलं जाईल? हनुमान चालीसा म्हटल्याने कोणाचं राज्य उलटवलं जाईल? राज्य उलथवण्याकरता हनुमान चालीसा म्हणण्याचं काम हे करतायत असं आरोप पत्रात जे लिहितात त्यांना माझा सवाल आहे, एकदा सांगा तुम्ही रामाच्या बाजूचे की रावणाच्या बाजूचे? एकदा निकाल तरी या ठिकाणी लावा आणि त्यानंतर अशा प्रकारचे आरोपपत्र या ठिकाणी तुम्ही सादर करा. भगिनींनो, काही लोकांना असं वाटतं ते म्हणजेच महाराष्ट्र आहे, आणि म्हणून त्यांना वारंवार मी सांगतो, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मराठी नाही. आणि आज हेही सांगण्याची खरं तर वेळ आली आहे की तुम्ही म्हणजे हिंदू नाही. पण मी हे म्हणणार नाही, मी हे म्हणणार नाही.
मला हिंदूंची संख्या कमी करायची नाही आणि म्हणून त्यांना एवढंच सांगू इच्छितो, लक्षात ठेवा, तुम्ही म्हणजे हिंदुत्व नाही. हिंदुत्व ही एक अशी व्याख्या आहे, जी एक अशी जीवन पद्धती आहे, ज्या जीवन पद्धतीनं जगातल्या सगळ्यात जुन्या सभ्यतेच्या माध्यमातनं, संस्कृतीच्या माध्यमातनं या संपूर्ण जगाला व्यापत असताना प्रत्येक व्यक्तीला जीवनाचा एक मार्ग दाखवला, ते खरं हिंदुत्व आहे. त्यामुळे तुम्ही म्हणजे हिंदुत्व नाही.